नंतर एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांआधी ऍक्शन मोडवर आलेले दिसत आहेत, मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये संघर्ष दिसतोय. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप नेत्यांनी अजित पवार गट सोबत नको असा सूर अळवलाय. एक वेळ शिंदे सेनेसोबत जुळेल, मात्र अजित पवार गट सोबत नको अशी भूमिका भाजप नेत्यांनी घेतली आहे. मध्यरात्री देवेंद्र फडणवीसांसोबत झालेल्या बैठकीत भाजप नेत्यांनी ही भूमिका मांडल्याचं समजतंय. दरम्यान जिथे शक्य तिथे महायुती म्हणून निवडणूक लढवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे विधान केलंय.
मराठवाडा विभागाचा आढावा घेण्याकरता आम्ही आलो आहोत. यापूर्वी नाशिक विभागाचा आढावा आम्ही घेतलाय. यामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका अशा निवडणुकांच्या संदर्भात काय तयारी झाली आहे, पुढे संघटनात्मक रचना कशी करायची आहे, युतीच्या संदर्भातले विषय आहेत, अशा सगळ्या विषयामध्ये पक्षाला एक दिशा देण्याचा प्रयत्न या बैठकांच्या निमित्ताने आम्ही करतो आहोत.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, मराठवाड्यात मग भाजप स्वबळावर लढणार का असं चिन्ह दिसतंय का? अधिक माहिती.
नक्कीच आपण असं म्हणू शकत नाही स्वबळावर लढणार, कारण जे काल सूर होता तो शिंदेसोबत जुळून आपण घेतलेला आहे ते चालेल, मात्र अजित पवारांशी युती नको असा सगळा भाजप नेत्यांचा सूर होता. आणि आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये जे मेळावा झाला त्यावेळेस देखील जी माहिती मिळते त्यानुसार फडणवीसांनी महायुतीत लढण्याबाबत संकेत दिलेले आहे, तशी तयारी ठेवा, काही ठिकाणी जर जुळलं नाही तर आपण मैत्रीपूर्ण लढत लढू अशा देखील सूचना देण्यात आल्या आणि इथेही तशाच सूचना देण्यात आलेल्या आहे. मात्र एकंदरीत जे मराठवाड्यातील जे नेते होते भाजपचे किंवा मराठवाड्यातील जे मंत्री आहेत तर त्यांच्याकडून जे मात्र अजित पवार आपल्यासोबत युतीत नको अशा पद्धतीचा सूर पाहायला मिळाला. त्यामुळे एकंदरीत मराठवाड्यातील गेल्या काही दिवसांपासूनचं महायुतीतलं राजकारण बघितलं, ओबीसी मराठा आरक्षणाचा मुद्दा बघितला आणि स्थानिक पातळीवरील महायुतीमधील नेत्यांमधील छोट्या मोठ्या गोष्टींवरून होणारे वाद असतील, या सगळ्या पार्श्वभूमीवर काल ज्या भाजपच्या नेत्यांनी ही आपली स्पष्ट भूमिका मांडली की एकनाथ शिंदेसोबत युतीला आपल्याला अडचण नाही, मात्र अजित पवारांसोबत आपण युती करू नाही असं मत या सगळ्या नेत्यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. मात्र फायनली हा जो निर्णय आहे ते अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा Devendra Fadnavis असतील हे घेणार आहे. आणि ज्या पद्धतीने या तिन्ही महत्त्वाच्या नेत्यांकडून मेळाव्या मेळाव्यांमध्ये जी भाषा येते त्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की आपण महायुतीतच निवडणुका लढणार आहोत, काही ठिकाणी जर मतं जुळत नसतील तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढू, मात्र निवडणुका या महायुतीमध्येच होतील असा सूर महत्त्वाच्या नेत्यांचा आहे. मात्र खालच्या पातळीवर जिथे आपण जर मराठवाड्याचा उल्लेख कालच्या बैठकीचा केला तर त्या ठिकाणी मात्र अजित पवार आपल्यासोबत नको अशी भूमिका भाजप नेत्यांची पाहायला मिळते.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे फडणवीस नेमकी काय भूमिका घेणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मोहसिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.